आवर्जून तुम्ही अं, दिवाळीच्या निमित्ताने फेरफटका मारलेला आहे बाजारपेठ, मुख्य बाजारपेठ आपली सातारा.
काय आहे, दिवाळीचा सण आहे आणि हे शहर आहे, जिल्ह्याचं ठिकाण आहे. लोकांची खूप गर्दी, विशेषतः दिवाळीच्या आधी दोन तीन दिवस खूप गर्दी बाजारपेठेमध्ये असते आणि त्या अनुषंगानं मी नगरपालिका प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला अगोदरच आदेश दिलेले होते की ग्राहकांना जे खरेदी करायला येतात त्यांना त्रास होणार नाही खरेदी करताना, विशेषतः वाहतूक व्यवस्थेचा, ह्याची खबरदारी घ्या. आणि आमच्या पोलिसांनी सुद्धा बऱ्याच ठिकाणी वाहनांना नो एंट्री केली, चार चाकी वाहनांना, दोन चाकी वाहनांना सुद्धा मोठ्या बाजारपेठांच्या ज्या गल्ल्या आहेत जिथं खूप दोन्ही बाजूला दुकान आहेत तिथं पूर्ण नो एंट्री केली. कारण आता पाहिलं आपण चालता येत नाही एवढी गर्दी बाजारामध्ये आहे. मग लहान मुलं असतात खरेदी करणाऱ्या ग्राहकांबरोबर, त्यांना कुठं अडचण होऊ नये. आणि मी पाहिलं तर एकंदरीत सुरळीत आहे. म्हणजे लोकांशी मी बोललो, काही महिलांशी पण बोललो, गर्दी जरी असली तरी काय त्रास होत नाहीये. एका ठिकाणी वाहन लावून खरेदी करायला गेलं तर सुरळीतपणानं खरेदी होते असं सांगितलं. आणि एकूणच प्रशासनानं दिवाळीच्या अनुषंगानं गर्दीचं नियोजन जे आहे ते सुलभ शहरामध्ये केलेलं आहे आणि त्याची पाहणी दोन दिवसावर दिवाळी आलेली आहे. आज तर खूप गर्दी, आज आणि उद्या खूप गर्दी बाजारात होणार आहे, त्यामुळं त्याची सगळ्याची पाहणी केली आणि निश्चित एक चांगलं नियोजन आणि सुख सुखस्कर अशा पद्धतीची खरेदी ग्राहकांची होते.
साहेब, हे पाहणी करत असताना प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला किंवा जिल्हा प्रशासनाला काही सूचना?
नाही, मी ऑलरेडी अगोदर सूचना दिल्या होत्या, त्याची अंमलबजावणी त्यांनी केलेली आहे. तरी पण मी त्याला सांगितलं की असं समजा कुठं वाहतुकीचे नियम कोणी तोडत असेल तर फारशी कडक कारवाई न करता पण लोकांना कोणालाच त्रास होऊ नये. शेवटी कसं आहे, चार चाकी वाहनवाले असतील, दोन चाकी वाहनवाले असतील, लोकांची काय मानसिकता आहे, दुकानाच्या दारात गाडी लावायची आणि उतरून खरेदीला जायचं. इतर वेळी ठीक होतं, पण आता कसं आहे, या गर्दीच्या वेळी थोडंसं ज्या ठिकाणी वाहनं पार्किंग करायची व्यवस्था केलेली आहे तिथं वाहन लावलं, थोडंसं चालत गेलं खरेदीला तर सगळ्यांना सोयीस्कर होतं. पण लोकही पाळतायत, लोकांना आमच्या पोलिसांनी दिलेल्या सूचना तेही पाळतायत आणि एकंदरच नियोजन हे प्रशासनानं चांगलं केलेलं आहे. ओके.